हाय फ्रेंड्स, आज आपण advanced excel कोर्समधील लेसन नंबर 18 टेक्स्ट फंक्शनमधील पार्ट 6वा फंक्शन अप्पर प्लस कॉन्कॅटिनेट हे पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आजपासून आपण एकाच वेळेस दोन फंक्शन वापराय शिकणार आहोत. जसं की इथं आपल्याला काय करायचं, अप्पर आणि कॉन्कॅटिनेट हे एकाच फंक्शनच्या मध्ये वापरायचं आहे, म्हणजे एकत्र दोन्ही फंक्शन काय करायचं आपल्याला वापरायचं. याचा उपयोग काय होतो तुम्हाला माहित आहे. अप्परनं काय होतं तर आपण सगळं कॅपिटलमध्ये डेटा घेत असतो आणि कॉन्कॅटिनेटनं काय होतं तर वेगवेगळ्या सेलमधला डेटा एकत्र घेतो. मग ज्या वेळेस आपल्या वेगवेगळ्या सेलमधला डेटा एकत्र पण घ्यायचे आहे आणि तो कॅपिटलमध्ये पण हवा असेल त्यावेळेस काय करायचं, अप्पर प्लस कॉन्कॅटिनेट फंक्शनचा यूज करायचा. आता हे कसं वापरायचं हे आपण प्रॅक्टिकली बघूया. यासाठी काय करायचं, पहिल्यांदा इथं आपला फंक्शन वापरायचं क्लिक करायचं, त्यानंतर is equal to पहिल्यांदा मी अप्परचं फंक्शन घेणार. अप्परच्या फंक्शनच्या आतमध्ये मला काय करायचं आहे, कॉन्कॅटिनेटचं फंक्शन वापरायचं आहे, म्हणून पुन्हा ब्रॅकेट स्टार्ट केला. त्यानंतर इथं कॉन्कॅटिनेट शब्द टाईप करून घेतला, बघा इथं आला. त्यानंतर काय करणार, मी पहिल्यांदा जे मला सेल हवी आहे ती सिलेक्ट करणार, त्यानंतर कॉमा. आता दोन शब्दांच्या मध्ये मला स्पेस हवा असेल म्हणून मी काय करणार, डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये एक स्पेस देऊन डबल इन्व्हर्टेड कॉमा बंद करून सिंपल कॉमा देणार. पुन्हा दुसरा सेल सिलेक्ट करणार, दुसरा सेल म्हणजेच काय C4 आलं का इथं बघा. त्यानंतर कॉमा देणार, पुन्हा सेम डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये एक स्पेस देणार, डबल इन्व्हर्टेड कॉमा बंद करणार. आता तिसरं बघा डी काय येणार, D4. आपण इथं हाताने टाईप सुद्धा करून घेऊ शकतो. समजा मी D4 type केलं तर बाय डिफॉल्ट D4चं सिलेक्शन काय होतं येत असतं. त्यानंतर मी काय करणार, पहिला ब्रॅकेट पूर्ण कंप्लीट केला, हा कसा झाला ह्या फंक्शनचा झाला. नंतर आता कॉन्कॅटिनेटचा एक अजून एक राहिलाय बघा, हा दुसरा कंप्लीट केला आणि एंटर बटन प्रेस केलं. आलं का, तिन्ही एकत्र आलं आणि कॅपिटलमध्ये पण आलेलं आहे. मी ड्रॅग करून खाली घेऊ शकतो. हे तुम्ही अशा प्रकारे एक्झाम्पल सोडवू शकता. इथं एक असाइनमेंट पण दिलेली आहे तुम्हाला बघा, तिथं असाइनमेंट सोडवायचं असेल तरी सेम आहे असं करायचं. पहिल्यांदा काय येणार, is equal to upper bracket concatenate घ्यायचा, त्यानंतर पहिली सेल सिलेक्ट करायची, कॉमा, डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये एक स्पेस, नंतर कॉमा, नंतर दुसरी सेल सिलेक्ट करायची, कॉमा, डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये एक स्पेस, नंतर पुन्हा तिसरी सेल सिलेक्ट करताना काय येणार D4. आता बघा इथं माझं सिलेक्शन डायरेक्ट येतंय का, काय येत नाही. ते हे फंक्शन जे आहे जरा थोडंसं मोठं झालंय त्यामुळे इथं डायरेक्ट क्लिक करता येत नाही. अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, डायरेक्ट टाईप पण करू शकता D4. त्यानंतर दोन्ही ब्रॅकेट कंप्लीट केले, एंटर बटन प्रेस केलं, आलं का बघा. जर जेव्हा तुम्ही डबल क्लिक केलं तर तुम्हाला दिसतील बघा हे तिन्ही काय आले, सिलेक्ट झालेले आहेत.
अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अप्पर आणि कॉन्कॅटेनेट फंक्शन एकत्र कसं वापरायचं ते पाहिलेलं आहे. Thank you. या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.